मुंबई लकी कंपाऊंड भायखळा इथून आलेले आहे. आमचं किन्नर समाज मुंबईचं हे सांगू इच्छित आहे या जनतेला, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनतेला पहिला तर मी आपलं खूप खूप नमन म्हणते आणि त्यांना खूप खूप नमस्कार आहे महाराष्ट्र मुंबईच्या जनतेला. हे बघा, हे आरक्षण कोणाच्या बापाचं नाही आहे, आरक्षण भेटलंच पाहिजे. हे आमची इच्छा आहे की आरक्षण साहेबांना भेटलं पाहिजे. पाणी आणि बिस्किट जे आमच्यानी झालंय किन्नर समाजातर्फे आम्ही येऊन त्यांना वाटप केलेलं आहे आणि करत राहू याच्या पुढे पण. कुठलं मराठा समाज, जय भीमवाले असो, सर्व समाज, आपल्याला कोणताही समाज वेगळा नाहीये. मी मुसलमान असून तरी सारे जाती धर्म कोणी वेगळे नाहीये, सर्व जात एक आहे, धर्म एक आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा, इकडे आम्ही लोक राहतो. आमचं हेच मागणं आहे की यांना आरक्षणासाठी सरकारने मदत केली पाहिजे आणि यांचं ऐकलं पाहिजे. हेच आम्ही लोक ह्यांना साथ देणार, आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत देणार किन्नर समाज यांना साथ.
या ठिकाणी असा आरोप केला जातोय की हे आलेले लोक मुंबईतल्या स्थानिक लोकांना त्रास देतात, असं काही घडतंय का?
असं काही नाही, असं काही नाही.
नाही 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 नाही, हे तर आमचे पाहुणे आहेत, हे पूर्ण समाज आमचे पाहुणे आहेत, आमचे आमच्यामध्ये मुंबईला आलेले आहेत, आमचे
चुकीचं आहे.
ते आज का आले रस्त्यावरती?
पाहुणे आहेत.
त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून ना.
हा, त्यांना सर्व काही आहे, पण आमचे पाहुणे आहेत मुंबईचे.
त्यांच्याकडे काय आहे म्हणून आम्हाला काही त्रास त्यांचा नाही.
ए थांबा रे.
हा. या या ठिकाणी आता दादांना नोटीस दिली की तुम्ही हे आझाद मैदान आत्ताच्या आत्ता खाली करा. मनोज दादा जरांगे पाटील इतकं व्याकुळ झालेले आहेत, आज पाच दिवसापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि त्यांना पोलिसांनी नोटीस देणं, काय तुम्ही पोलिसांना विनंती करणार?
माझी एक नम्र विनंती सगळ्यांना आहे, कारण का मी मराठी आहे, जय महाराष्ट्र.
म्हणून
चांगल्या चांगल्या ईडीची नोटीस लागली तर हे काय आहे, चाले नोटीस द्यायला आले. त्यांना सांगा पहिला जे जे लपले त्यांना नोटीस द्या. भ्रष्टाचार जे केलेत ना सगळे त्यांना द्या. आमच्या साहेबांना का नोटीस देता तुम्ही? जे एवढे एवढे करोड रुपये अरबड रुपये जपून ठेवलेत ना ते काढा बाहेर, त्यांना द्या नोटिसा. हे मराठ्यांना नोटीस देऊन धमकी नका देऊन. नोटीस काय सरकारच्या दबावाखाली काम करते पोलीस, ते जसं बोलतील तसं देतील. असं ह्याच्याबद्दल काही नाही. जेवढं मराठा रस्त्यावर आहे ते रस्त्यावरच राहणार आणि पुरा आमचा किन्नर समाज त्यांच्या पाठीशी हमेशा राहील आणि आमची दुवा आहे जरांगे साहेब चांगले चांगले राहतील, टनाटन राहतील, त्यांचे मनोकामना इकडनं पुरं होऊनच जातील.
या ठिकाणी तुम्ही सांगा ताई, आपण जर बघितलं तर तुम्ही भेटायला आलाय म्हणजे एक सर्वसामान्य समाज या ठिकाणी जरांगे पाटलांना साथ द्यायला आलाय, पण सरकारचे मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री इथे येत नाही, त्यांना काय सांगाल, काय सांगाल तुम्ही?
ते सत्तेवर बसलेले आहे.
हे बघा, आम्ही किन्नर समाज मनापासून त्यांना भेटायला आलोय. तर आम्ही सरकारला हीच नम्र विनंती कळकळून किन्नर समाजाकडून आम्ही ही नम्र विनंती करून सांगतो आहे, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांना आम्ही हेच कळकळून आम्ही त्यांना सांगतोय की बघा, ते एवढ्या दिवसापासून इथे येऊन बसलेले आहेत, अन्नामध्ये पोटामध्ये अन्नाचा एक कण सुद्धा नाहीये, त्यांची काय व्यवस्था आहे, त्यांचे आजारी पडायला लागलेले आहेत. ते सरकारला हीच नम्र विनंती आहे की तुम्ही या काय आहे ते त्यांच्याशी बोला. त्यांचा जो हक्क आहे ते चुकीचा हक्क मागत नाहीत सरकार. सरकार माईबाप आहे. तुम्ही वोटिंग, तुम्हाला वोट दिले म्हणून तुम्ही सरकार झालेले आहात, तर तुम्ही सर्वांची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. ते पण तर कशासाठी बसलेत? काही चांगल्या कामासाठीच बसलेले आहेत ना. तर हीच नम्र विनंती सरकार माईबापला, तुम्ही येऊन जरांगे पाटलांशी भेटा आणि त्यांची उपोषणाला ते बसलेले त्यांची मांग थोडी पूर्ण करावी.
हे थांबा रे.
मुंबई आमच्या हक्काची आहे, मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची.
काय सांगाल, मुंबईमध्ये आझाद मैदानावरती उपोषण करू नका असं पोलीस सांगतायत, काय तुम्ही काय सांगाल? हिंदीतून सांगा, देशातल्या जनतेला कळू द्या मुंबईत काय चालू आहे.
मैं पूरे भारत देश को बोलना चाहूंगी कि है ना, ये अपनी हक की लड़ाई के लिए बैठे हैं, इन्हें समर्थन दीजिए, ना कि इस तरह से इन्हें हटाया जाए। क्योंकि ना ना ही देखिए कोई यहाँ पे कोई दंगा फसाद नहीं हो रहा है, ना ही कोई ऐसी चीज हो रही है कि जिसके कारण आपको तकलीफ हो रही हो, है ना। आप इन्हें समर्थन दीजिए और यहाँ पे इन्हें बैठने दीजिए। आंदोलन इनका जो चल रहा है, इनका अनशन, उन्हें कामयाब होने दीजिए और उनकी मांग को पूरी करवाइए। ये हम सारी जनता मिलके अगर चाहेंगे तो इनकी मांग को पूरी करवा सकते हैं, तो इनको सपोर्ट जितना कर सकते हैं आप करिए, मैं यही कहना चाहूंगी।
तुम्हाला एक प्रश्न आहे की काल एक अभिनेत्री आल्या होत्या, त्यांनी फेसबुकला पोस्ट टाकली होती की हे लोक आम्हाला त्रास देत आहेत, हे खरं आहे का?
नाही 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 नाही, आम्ही लोक
काय तिचं नाव? तिचं नाव काय? आम्ही उत्तर देते तिला.
सरकला धरा तरी तुम्ही राव, धरा हे.
आम्ही
काहीतरी चक्रवर्ती म्हणून काहीतरी नाव होतं.
ते काही पण असू दे, कुठली चक्रवर्ती असू दे, ती कुठले चक्रवर्ती असू दे, काही असू दे, आम्हाला त्याच्याने घेणं देणं नाही.
चायला साले.
हे आमचे पाहुणे आहेत, ही आमची जनता आहे मुंबई महाराष्ट्राची, हे आम्हाला कशाला त्रास देतील? जे हक्क आहे ते हक्क मागायसाठी आलोय. हक्क आमचा आम्हाला द्या, आम्ही इकडं काही आम्हाला गरज नाही तुमच्याशी हे करायला.
आणि मराठा समाजाकडून इकडे कोणाला काही त्रास झालेला नाहीये, हे खोट्या अफवा आहेत. मराठी समाज जसं खुश गावाला राहतात तसं मुंबईमध्ये पण राहत आहे. आम्हाला खूप आनंद आहे ते असे राहत आहेत.
अण्णासाहेब जावळे पाटील, अण्णासाहेब पाटील का अंत इसी ऐसा ही हुआ था की जिन्होंने, मी मराठी सांगतो,
अण्णासाहेब पाटील,
मराठीत बोल.
अण्णासाहेब पाटील यांचा सुद्धा अंत असा समाजाला शब्द दिला होता की मी चोवीस तासाच्या आत आरक्षण घेईल तरच जिवंत राहील. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतः पिस्तूलवरून गोळी घालून आत्महत्या केली होती. हे मराठा आरक्षणाचे खूप त्याला चाळीस वर्ष पूर्ण झालं आणि आता तसा नेतृत्व जरांगे पाटील करतायत. काय सांगायला नेत्यांना जर उद्या काय झालं तर काय काय होईल?
सरकार जबाबदार. आम्ही तर साहेबांच्या पाठी आहे, पण सरकार त्यांच्याकडे येऊन वार्ता केली तर सगळं काय होईल ना. जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे, सरकारच येत नाही तर काय करणार?
आपल्याला असं वाटत नाही का सरकार गांभीर्य घेत आहे की नाही घेत आहे?
सरकार आता बघा ते सत्तेवर बसलेत, त्यांना काय फिकीर नाही. एवढे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत, काय तर त्यांचं फिकीर केलं तर आले पाहिजेत ना. एवढे मराठा नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनी येऊन जरा पुढाकार केला. फडणवीस साहेब आहे, अजित पवार आहेत, यांनी आलं तर सगळा मार्ग रस्त्याने निघून जाईल, पण ते आले पाहिजेत. आलून साहेबांना भेटून सगळं मार्ग निवडला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
तुम्ही तुम्ही कशी साथ देणार आहात सगळे जर नाही आले मुख्यमंत्री?
आम्ही लास्ट पर्यंत आम्ही लास्ट पर्यंत त्यांच्या पाठी आहे.
जेव्हा जेव्हा आम्हाला आवाज मारला, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे. जेव्हा बी ते बोलवले, आम्ही कधी बी बोले, रात्री बोला, दुपारी कधी बी बोला, आम्ही येऊन इथं बसू शकतो.
सर्व समाजाच्या पाठी आहे. सर्व समाज आम्हाला एक आहे. आम्ही कोणत्याही समाजाला वेगळं असं विचार करत नाही, कारण की आमचं किन्नरांचं सत्तर जातीची रोटी आम्ही लोक खातो. आम्ही किन्नर समाज आहे, सर्व लोक आम्हाला देतो. आम्ही सर्वांना साथ देणार. जसं मराठ्यांना दिलं तसं दुसऱ्यांना पण देणार.
सर्वांना मिळणार.
साहेबांची तब्येत खालावली, त्या देवाकडे काय प्रार्थना कराल?
बोल बोल दिला नाही. देवाकडे हीच प्रार्थना करणार आहे, गणपती बाप्पा साहेबांना
त्याची तब्येत चांगली होऊ द्या.
होऊ द्या, आमच्या साहेबांची तब्येत चांगली होऊ द्या.
शक्ती दे, हिंमत दे. आमच्या एवढे मराठ्यांच्या पाठी उभा आहे.
काय आशीर्वाद दादांना, काय आशीर्वाद आहे मनोज दादांना, काय आशीर्वाद आहे?
मनोज दादा, तुम्ही चांगले राहणार, तुम्हाला काही होणार नाही, ही आमची किन्नर समाजाकडून तुम्हाला दुवा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.